सध्या एका चिमुकल्याचा आणि कुत्र्याचा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका कुत्र्याला दूध पाजण्यासाठी चिमुकला किती धडपड करत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक चिमुकला ग्लासमध्ये दूध घेऊन रस्त्यावर येतो. तिथे एक कुत्रा असतो. त्या कुत्र्याने दूध प्यावे म्हणून चिमुकला ग्लासमधील दूध एका मातीच्या भांड्यात टाकतो आणि कुत्र्याला आवाज देतो. पण कुत्र्याचे सुरुवातीला लक्ष नव्हते नसते तेव्हा चिमुकला त्याच्याजवळ जाऊन त्याला दूध पिण्यास सांगतो. पुढे व्हिडिओ कुत्रा दुधाच्या भांड्याजवळ येतो आणि दूध पितो. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. सध्या या व्हिडिओची सगळीकडे चर्चा सुरू आहे. सव्वीस ऑगस्ट हा दिवस आंतरराष्ट्रीय श्वान दिन म्हणून साजरा केला जातो. या श्वान दिनानिमित्त सोशल मीडियावर कुत्र्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. काही मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थर थक्क करणारे असतात. एका युजरनं लिहिले की किती चांगले संस्कार आहेत, भविष्यात हा चिमुकला चांगला माणूस म्हणून ओळखला जाईल. तर एका युजरनं लिहिले, अशी चांगली शिकवण लहान मुलांना मिळाली पाहिजे.